ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ.
आणि उपस्थित सर्वांना मी सांगू इच्छितो, मान सगळ्यांचाच होतो, सन्मान सगळ्यांचाच होतो, पण तालुक्यात ज्यांचा आदर होतो अशी एकमेव व्यक्ती म्हणजे विलास गावंड सर. खरंच प्रत्येक शिक्षक, तालुक्यातले एकूण एक शिक्षक विलास गावंड सरांचं नाव घेतलं की आदरानं त्यांचं नाव पुढे येतं, असं विलास गावंड सर म्हणजे आझाद शत्रू, म्हणजे कुठल्याही शिक्षकांचं ज्यांचं वैर नाही असे एकमेव शिक्षक म्हणजे आदरणीय गावंड सर. म्हणजे आदर्शाचा आदर्श असं म्हणायला काही हरकत नाही. अतिशय सुंदर अशा शब्दामध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि
त्या पुढाकारानं घेतलं जातं आणि माझी वाटचाल चालू असते असे आमच्या माझे बंधू रायगड जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनभाई गावंड, माझे दादा छगन गावंड, या व्यासपीठावर उपस्थित असणारे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे संजय म्हात्रे, उपस्थित या ठिकाणी कृष्णाजी मोकल, वर्षकेतू घरत, या व्यासपीठावर उपस्थित ओमसाई पदयात्रा मंडळाचे आमचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक साई भक्त जगन्नाथजी शिवकर, उपस्थित या ठिकाणी माझे मेवणे सुरेशजी घरत आणि नेहमीच मदतीचा हात पुढे करणारे, मला नेहमीच सहकार्य करणारे दहागाव माजी विद्यार्थी संघ उपाध्यक्ष अनुरुद्र पाटील आणि ज्यांनी माझ्याबद्दल जे मनोगत व्यक्त केलं असे JNPTचे प्राचार्य रमाकांत गावंड सर, अनेकांनी मनोगत व्यक्त केली. मला इथं व्यासपीठावर किंवा माझ्या समोर सगळेच मला मान्यवर वाटतात, कारण विजयजी शिवकर सुद्धा त्यांना मनोगत व्यक्त करायचं होतं माझ्याबद्दल, परंतु वेळ झालेली आहे. बरेच असे विद्यार्थी आहेत माझे, त्यांनाही मनोगत व्यक्त करायचे असेल. आणि माझे सहकारी म्हणजे जी माझी पहिली शाळा होती वारे, रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा वारे, तिथले माझे सहकारी राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक इथं उपस्थित आहेत. रवी किसन काजवे sir, Naresh Mhase sir, आणि माझे जिवलग म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझे शिष्यगण जिथं उपस्थित आहेत तो सगळ्यात मोठा माझा पुरस्कार आहे. आज 30 वर्ष झाली, म्हणजे कर्जतवरून येऊन मला 22 वर्ष झाली, पण 22 वर्षात सुद्धा जो अखंडितपणा दाखवला गेला, कधीही खंड न पडणारा, ते अजूनही माझा संवाद त्यांच्याशी चालू आहे. समोर माझे बसलेला विद्यार्थी बघा, जगदीश, किती छोटा विद्यार्थी होता, लाजरा बुजरा, पण आज त्यांनी उंच अशी भरारी घेतली, आकाशा एवढी भरारी. दुसऱ्यांसाठी घरं बांधतो असा माझा विद्यार्थी. आणि माझे तिकडे बसलेले अर्जुन तर आहेतच सगळे. प्रशांत जाधवला मी अर्जुन समजायचो. माझी सगळ्यात आवडती विद्यार्थिनी इथं आहेत, भारती म्हसे. आज तिचं आडनाव वेगळं असेल पण मी भारती म्हसेला विसरू शकत नाही, माझी मेघा म्हसे विसरू शकत नाही, निशा घोडविंदे मी विसरू शकत नाही. हे सगळे माझे पहिल्या बॅचचे विद्यार्थी प्रेमाखातर आले. प्रमोदिनी म्हसे प्रेमाखातर सगळे. ही माझी पहिली बॅच आहे. सध्या सगळ्यांचीच नावं घेऊ शकत नाही मी. सोमनाथ आहे, विलास आहे, शिवव्याख्याता बघितला आपण संजय चौरे, लाजरा पुजरा कमी बोलणारा, शाळेत भाषण नाही कधी केलं, पण इथं मात्र माझ्याबद्दल असा बोलला काय की सगळंच मला आठवलं. आणि ह्या सगळ्या मुलांचं माझ्यावरचं प्रेम आहे ना, ही खरी शिदोरी आहे. आणि हे प्रेमच मिळवण्यासाठी ते इथं आले. माझा आशीर्वाद त्यांना सदैव असतो. एकासारखं दुसरं नसतं, सगळ्यांना बरोबर घ्यायचं असतं. अपंग असो वा मतिमंद, सगळ्यांना पुढं न्यायचं असतं. ही शिकवण मी त्यांना त्यावेळी दिलेली आहे आणि ती शिकवण आजही ते पाळतात, याचा मला सार्थ अभिमान आहे. बघा, माझे 22 वर्षापूर्वीचे विद्यार्थी इथं बोलतायत. मी काल जिथं शिकवलं ती विद्यार्थिनी बोलून गेली. ती नुपूर विद्यार्थिनी आहे ना, मी प्रत्येक वर्षी माझा एक अर्जुन असतो, प्रत्येक वर्षी एक अर्जुन ठरवतो. ती नुपूर गेली मग अशी धाकटी जोईशी, अशी तुरुतुरु बोलते सर, एका दिवसात भाषण पाठ करते. आज ती सातवीला गेली असली, तिचं एक मला एक वाक्य असं एवढं आठवतं, ती नेहमी सांगते, सर मला खूप गुरु होतील पण तुमच्यासारखा गुरुचं स्थान कोणी नाही घेऊ शकणार.
मला माझ्या वारे शाळेतला प्रशांत जाधवनी मला पण एक मेसेज टाकला होता, आहे उभा राहा. हा माझा तिथला अर्जुन होता. प्रशांत जाधवनी मला मेसेज टाकला होता गुरुपौर्णिमेच्या दिवशी, "sir, माझ्या जीवनात अनेक गुरु आले, पण तुमचं स्थान कुणी नाही घेऊ शकणार." असे विचार करणारे माझे विद्यार्थी आहेत. निलेश असेल, विलास असेल, सोमनाथ असेल. अजूनही मला आठवतात. प्रमोदिनी अजून मला किती लहान वाटते. भारतीचं दुसरं रूप सुद्धा माझ्या समोर आलं. भारतीची मुलगी, तीच माझी भारती. आज एवढ्या प्रेमाखातर तुम्ही आलात. मला जिल्हा आदर्श पुरस्कार भेटल्यापेक्षा हा मोठा पुरस्कार. 2020ला मी धाकटी जुई शाळेवर असताना मिळाला पुरस्कार, पण आठवण झाली वाऱ्याची. माझी पहिली शाळा वारे आणि शेवटची शाळा धाकटी जुई. शेवटला ई आहे, माझा शेवट मात्र आईकडे होतोय. धाकटी जुई शाळेचा चेहरामोहरा बदलण्याचं माझं स्वप्न होतं, मी ते स्वप्न पूर्ण केलं. तुम्हाला सांगू इच्छितो, मी ज्यावेळेस 2013 साली प्रथमतः sir धाकटी जुईला मी आलो, माझी बदली झाली जासईवरून. जासई ही मोठी शाळा आहे, सगळ्यांना माहिती आहे. तिथं 16 शिक्षक, 8 वर्ष तिथं सर्व्हिस केली मी जासई, आणि बदली झाली धाकटी जुई. जासई सर्व गुण संपन्न शाळा, केंद्र शाळा चिरनेर सर्व गुण संपन्न शाळा, आदर्श किताब मिळालेली शाळा, ISO मानांकन शाळा चिरनेर शाळा. अशा शाळेत मी 3 वर्ष काम केलं. 8 वर्ष एवढ्या मोठ्या जासई शाळेत काम केलं. पण ज्यावेळेस मी धाकटी जुईला आलो ना, तिथं फक्त दोन वर्ग होते. 1957 साली निर्माण झालेली धाकटी जुई शाळा, 60 वर्ष गेली, पण त्या धाकटी जुई शाळेकडं कुणी लक्षच दिलं नव्हतं. पडक्या भिंती, पावसाळ्यात कोसळणारं पाणी, खाली ती आपली शहाबादी फरशी असतो, ती ओलावा निर्माण करणारी. आणि पहिल्याच दिवशी मी ज्यावेळेस गेलो ना धाकटी जुईला हजर व्हायला, त्यावेळेस माझ्या कपाळावर ते लाकूड लागलं. सगळ्या मोठ्या शाळेत काम केलं मी, पण धाकटी जुई आल्यानंतर मला आठवली शाळा. त्याच वेळी ठरवलं मी, ही शाळा बांधल्याशिवाय मी जाणार नाही.
आज धाकटी जुईचे इथं अध्यक्ष आहेत, वर्षपितूसारखे आमचे सदस्य आहेत. रसिकाताईंना बोलायचं होतं, तिथल्या आरोग्य सेविका आहेत, त्या समाजसेविका आहेत. आणि त्यावेळी मी ठरवलं, धाकटी जुई शाळा बांधायचं माझं स्वप्न मी पूर्ण केल्याशिवाय जाणार नाही. 2019ला एक मला वयाची 53 वर्षे झाली होती. मला सिडको शाळा मिळू शकत होती sir. प्रस्ताव मी निर्माण केला होता, प्रस्तावासाठी अनेक खस्ता खाल्ल्या, पण डगमगलो नाही. धाकटी जुईच्या ग्रामस्थांना हाताशी धरलं. ग्रामस्थांना एकच सांगितलं मी, धाकटी जुई गाव छोटं आहे हो, राजकारण खूप मोठं आहे. आता इथं आहेत सगळे माझे अध्यक्ष आहेत, त्याला साक्षीदार आहेत. खूप मोठं राजकारण आहे. पण मी धाकटीजुईच्या गावच्या लोकांना प्रत्येक वेळी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला सांगितलं, राजकीय चपला जोपर्यंत तुम्ही बाहेर ठेवत नाही तोपर्यंत गावचा विकास होणार नाही. आणि त्याला निक्षून सांगितलं, गेली 8 वर्ष सांगत होतो, तुम्हाला गाव आदर्श करायचं असेल तर ज्या गावची शाळा सुंदर, ज्या गावची स्मशानभूमी सुंदर आणि ज्या गावचं मंदिर सुंदर, तो गाव आदर्श. काय अशी जादू झाली ग्रामस्थांच्या मनावर, माझे शब्द कोरले गेले. वेळोवेळी त्यांना मी आठवण करून देत गेलो. आज तीनही गोष्टी धाकटीजुई गावानं पूर्ण केल्यात माझ्या. तीनही गोष्टी. 70 लाखाचं मंदिर धाकटीजुई गावात काम चालू आहे अजून. मला वाटते किती लाख होते अजून लागतील, 70-80 लाखाचं मंदिर तयार झालं. दुमजली इमारत शाळेची निर्माण केली मी, सुंदर शाळा. तुम्ही कधीतरी माझे स्टेटस बघत असाल, त्यावेळेस मी नेहमी लिहित असतो, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धाकटीजुईचंच गुरुजी म्हणून. मला sir आवडत नाही म्हणून मला गुरुजी बोलला. आणि गुरुजी या शब्दामध्ये जो ओलावा आहे, तो प्रेम आहे, ते खूप मोठं आहे. अपेक्षा संपल्या ना की मन हलकं आणि शांत होतं. अपेक्षा कधी कुणाकडून ठेवू नका. 19ला मी 19पर्यंत येतो, 53 वर्ष पूर्ण झाली होती माझी. आणि 53व्या वर्षानंतर पहिला चान्स बदलीचा आम्हाला असतो. 53 वर्षानंतर मी बदलीही केली, प्रशासकीय बदली म्हणून विनंती बदली आणि प्रशासकीय बदली असा त्यांचा प्रकार असतो. प्रशासकीय बदली केली तर माझी बदलीच होऊ शकत नाही, विनंती बदली केली तर माझी पहिला नंबर होता. मला सिडको शाळा मिळत होती. मी सांगितलं धाकटीजुई गावाचं आता कुठं मंजूर झाली, प्रमा बोलतात म्हणजे प्रशासकीय मान्यता, प्रशासकीय मान्यता मिळाली होती. आणि त्यावेळी शाळा सोडून जाणं नाही, पायाभरणी सुरू झाली म्हणजे शुभारंभच करतोय आणि जातोय नाही, कुठेतरी कुणीतरी खोडा घालत असतो. म्हणून ती इमारत पूर्ण करण्याचं काम मी घेतलं. मला अधिकाऱ्यांनी विचारलं, sir, की तुम्हाला सिडको अलाउन्सवाली पगारात 12,000 रुपये वाढ होणारी जरी शाळा मिळत असेल तर तुम्ही का नाकारताय? लोक 6 महिने रिटायरमेंटला आलेत, पण ते पण तिथं धावतायत. तुम्हाला 5 वर्ष प्रत्येक महिन्याला 12,000 रुपये एक्स्ट्रा होतात. 5 वर्षे म्हणजे 60 महिने, बारसक 72, 7 लाख, 7.5 लाखावर तुम्ही पाणी का सोडताय? माझं स्वप्न मला पूर्ण करायचंय. मी सांगितलं, मला संपत्तीपेक्षा समाधान पाहिजे आणि ज्याला समाधान आहे त्याचं जीवन सार्थकी झालं. तिथेवरून येताना सगळ्यांचे डोळे पाणावले, हा माझा परमार्थ. आपल्यासाठी कोणाचे तरी डोळे पाणावतात ना, हा परमार्थ. आणि तुमच्यासाठी माझे डोळे पाणावतात, हा मोक्ष. निश्चितपणे मला मोक्ष मिळण्याचं आहे, परमार्थ करण्याचं भाग्य आहे. आणि परमेश्वराने मला शिक्षक केला, हे तर खूप मोठं भाग्य. माझं आयुष्य किती मोठं आहे माहिती आहे का? मला आता कोणीतरी सांगितलं, आमच्या पदयात्रा मंडळाच्या अध्यक्षांनी, 100 वर्ष अजून जगा. माझं आयुष्य त्याच्यापेक्षाही जास्त आहे, कारण माझी शेवटची जी पिढी आहे आज पहिलीला, शेवटची पिढी जी पहिलीला आहे, ती पहिलीचे विद्यार्थी ज्यावेळेस माझं नाव काढतील तोपर्यंत माझं नाव आहे, अमर आहे. एवढं माझं मोठं आयुष्य आहे. आणि ही कर्जतवरून आलेली माझी टीम आहे ना, हा मी सगळ्यात मोठा पुरस्कार पुन्हा पुन्हा सांगेन, सगळ्यात मोठा माझा पुरस्कार आहे. आणि निश्चितपणे आपण आनंदाने जगलं पाहिजे. आनंद किती झाला महत्वाचा नाही, आनंद वाटता आला पाहिजे. आपली ओंजळ भरली ना, आपली आनंदानं ओंजळ भरली तर ती सांडण्या अगोदर देता आलं पाहिजे. याला जीवन म्हणतात. आणि हे जीवनाचं कार्य, ही प्रेरणा मला माझ्या आई वडिलांकडून मिळाली आणि आई वडिलांचे संस्कार हीच माझी खरी शिदोरी. आणि ही शिदोरी घेऊनच आज मी हे सगळं करत आहे. आणि हे करत असताना डोळ्यासमोर फक्त माझं दैवत ठेवलं. मी कुटुंबासाठी कमी वेळ दिला. माझ्या शिष्यांना सांगू शकतो मी, शिष्य आता माझे सगळे हायफाय झालेत, कुणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी मोठे मोठे बंगले बांधून राहतो. पण मी माझ्या कुटुंबासाठी कमी वेळ दिला.
मी धाकटी जुईला पण सांगितलं, वेळ कमी दिला माझ्या कुटुंबासाठी, पण आता माझ्याकडे वेळ आहेच, त्यांच्यासाठी देईन. आणि हे सगळं पाठबळ कोणाचं असतं तर कौटुंबिक माणसांचं, घरातील माणसांचं. कारण मी आजपर्यंत माझ्या ह्या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या समोर बसणारी जी मुलं आहेत ना, ती माझं दैवत समजलो आणि तेच खरं दैवत. आता खूप तीर्थयात्रा करेन. सगळ्यांनीच अपेक्षा व्यक्त केल्या की sir आता जरा फिरायला तरी निघा, तीर्थयात्रा करा. पण खरं तीर्थ माझं माझे विद्यार्थी होते आणि ते खरी तीर्थयात्रा, खरी सेवा आज माझ्याकडं आलेली आहे. परमेश्वर आपल्याकडे आला पाहिजे. आपण परमेश्वराकडे जाता का म्हणे. मी ज्यांना समजलो ती सगळी दैवतच माझ्या समोर आज आलीत. हे मोठं आपण सर्वजण इथं आलात, मला किती मजा वाटली. मी निशा घोडविंदेचं नाव घेतलं नाही, पण निशा घोडविंदे सुद्धा माझी आवडती विद्यार्थी. ती वाऱ्याचे मामा तिचे, ती मामाकडे आलेली तेव्हापासूनची ओळख. आता मला वाटते निशा पिंगळे झाली असेल. म्हणजे संपर्क बघा किती आहे तो. त्यावेळेस हे लहान लहान विद्यार्थी आहे. तुम्हाला सांगतो, माझा मुलगा संकल्प, संकल्प त्यावेळेस नुकताच तुरतुर चालत होता. ही भारती तर कोणाकडे देत नव्हती त्याला. गुरुजींचा मुलगा म्हणून त्याला दुसऱ्या कुठल्या मुलीने घेतलं ते ओढून घ्यायची. मला आजही आठवते. एवढा जीव, या सगळ्या मुलांचा जीव, ती प्रमोदिनी, एवढा जीव. संकल्पाला मी नेहमी सांगतो की माझी पहिली बॅच जी आहे ना, हेच खरे आपले आदर्श. तुम्हाला सांगू इच्छितो, काजळे sir, म्हसे sir आणि ठाकूर sir आले नाहीतच, पण त्याच गावचे नरेश म्हसे sir. मला नरेश म्हसे सरांनी ज्यावेळेस मी वाऱ्याला गेलो त्यावेळेस नरेश म्हसे sir मला वाटते दुसऱ्या शाळेत होते. मग त्यानंतर तिथे आल्यानंतर पण काजळे sir माझे सहकारी. काजळे sir एक उपक्रमशील शिक्षक. काजळे sir आजही मला आठवतं, डायनासोर बनवलेला तुम्ही. आपण विज्ञान प्रदर्शनामध्ये पहिल्यांदा डायनासोर बनवला. आजही तो फोटो प्रार्थना सोबतचा आहे डायनासोरचा. त्यावेळेस ठाकूर sir, काजळे sir, मी, जाधव sir, आम्हाला तिथं मुख्याध्यापक होते जेमसिंग फकीरा चव्हाण, कसले सर बरोबर? जेमसिंग फकीरा चव्हाण म्हणून मुख्याध्यापक होते. धोतर घालून यायचे शाळेत. त्यांनीही आम्हाला अशीच शिकवण दिली. अपंग होते पण अतिशय हुशार. आणि वारेगाव सुद्धा राजकारणीच आहे हो. आता सगळे हसतील. मला ज्यावेळेस वारेगावात माझी बदली झाली ना, त्यावेळेस मला ऑफिसच्या लोकांनी सांगितलं होतं, तुम्ही वारेला राहू शकत नाही, कारण अनेक तक्रारी तुमच्याकडे होतील. पण ज्या ज्यावेळेस मी ऑफिसला यायचो ना कर्जतच्या, त्यावेळेस माझा ते सांगायचे, आवर्जून सांगायचे की वारे शाळेमध्ये टिकणारा, वारे शाळेला, वारेच्या ग्रामस्थांना एकत्र करणारा आणि विद्यार्थ्यांना प्रिय असणारा शिक्षक म्हणून गावंड सर म्हणून उल्लेख तुमचा केला जाईल कर्जतमध्ये. आणि त्याची प्रचिती आज तुम्ही सगळ्यांनीच पाहिली. वारे, धाकटी जुई मधल्या शाळा आहेत माझ्या, जासई आणि चिरणे. अशी 30 वर्षे मी सेवा केली. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपण ठामपणे आपला निर्णय ठेवला पाहिजे. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात. माझ्या शिष्यांनो ऐका, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक वाचलेली पुस्तकं आणि भेटलेली माणसं. पुस्तकातनं ज्ञान मिळतं आणि भेटलेल्या व्यक्तींकडून जे ज्ञान मिळतं ते अनुभवा, आणि त्यांचा अनुभव जर तुम्ही घेतला तर तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. आणि हा असा साठा आपण भरभरून प्रेम करणारा जर मिळवायचा असेल तर आपण सत्य आणि प्रामाणिकपणे काय करा, सेवा करा. मला आजही सांगतात काही लोक, सर तुमची अजूनही 5-6 वर्ष तरी असतील, तुमच्याकडे बघितल्यावर असं समजत नाही. मी धाकटीजुईच्या गावच्या लोकांना 15 ऑगस्ट आता झाली ना तोपर्यंत सांगितलं नाही मी आता रिटायर होणार आहे ते. आणि ज्या दिवशी 15 ऑगस्टला ज्यावेळेस सांगितलं, कोणीतरी सांगितलं की सर आता आपल्यातून जाणार आहे, आणि 15 ऑगस्टचा एवढा आनंदाचा क्षण ते एका वाक्यानं शांत झाला. सर आता जर तुम्ही जाणार असाल तर ह्या शाळेचं काय आहे? म्हटलं शाळेचं स्वप्न तर पूर्ण केलंय, शाळा बांधली. परवा दिवशी माझा सोहळा तुम्ही काही जणांनी स्टेटसला पाहिला असेल. किती प्रेम, असं प्रेम मिळणारं गाव पाहिजे. धाकटी सारखं गाव जर प्रेम जर एखाद्याला देत असेल, राजकारणी गाव आहे ते, तर निश्चितपणे आपल्याला चांगलं काम करावं लागेल. आणि तुमची चांगलं काम करावं, त्याचं कर्तृत्व, त्याचा सुगंध नेहमीच दरवळत राहतो. मगाशी माझी विद्यार्थिनी म्हणली, सगळ्याच फुलांना सुगंध असतात, काही काही फुलांच्या काही फुलांना सुगंध नाही असं नाही, सगळीच फुलं असतात, पण काही माणसांच्या शब्दांनाही सुगंध असतात. अशी सुगंध देणारी माणसं निर्माण करा, निश्चितपणे आपल्या ध्येय साधू. मी पुनश्च सगळ्या माझ्या शिष्यांना आशीर्वाद देतो, धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. माझ्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला सर्व मान्यवरांना धन्यवाद देतो. माझ्या प्रती ज्यांनी ज्यांनी मनोगत इथे व्यक्त केलं, खरं म्हणजे ते माझ्यावरचं प्रेम आहे आणि त्या प्रेमाखातर ते सगळे बोलले. तरीही जाता जाता मी म्हणेन की माझ्या हातून जर न कळत कळत चुका काही घडल्या असतील तर त्या मोठ्या मनानं माफ करायच्या आहेत. कारण जाता जाता गोड झाला पाहिजे. साखर ही गोडच असते, पण साखरेचा तो ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललाशी वरय लेंगा. चौथीला होतं ना आपल्याला शेवटची संतवाणी, आठवत असेल चौथीच्या मुलांना. ऊस वाकडा तिकडा असला तरी रस गोड असतो. आणि शेवटी तर चोखामेळ्यांचा अभंग आहे, चोखा डोंगा परी भाव नहे डोंगा, काय भुललाशी वरलेंगा. वरवरच्या रूपाला कुणी भाळू नका, आपलं अंतःकरण शुद्ध ठेवा आणि त्या शुद्ध अंतःकरणानं आपण जीवन जगा, आपण यशस्वी व्हाल. सगळ्यांना आशीर्वाद, धन्यवाद. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि असंच प्रेम राहू द्या, असंच याच्या पुढेही आपलं प्रेम वाढत जाऊ द्या, एवढं बोलतो आणि इथंच थांबतो. खूप उशीर झालाय. धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद.
धन्यवाद गावंड सर.
सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार गुरुराव.